काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून. लाल लाल मळवट माझ्या शोभतो कपाळी, कुंका खाली शोभून दिसते हळदीची टिकली, कुंका खाली शोभून दिसते हळदीची टिकली. गुलाल माझ्या भांगी भरला दिसतो शोभुनी, गुलाल माझ्या भांगी भरला दिसतो शोभुनी. आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी. कुरुळ्या कुरुळ्या केसाची ही वेणी पाठीवर, जाई जुईचा मोगरा शोभून दिसतो त्यावर, जाई जुईचा मोगरा शोभून दिसतो त्यावर. बिंदी खडी माथ्यावरी दिसते शोभुनी, बिंदी खडी माथ्यावरी दिसते शोभुनी. आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी. हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती खणखणतो, पायी माझ्या जोडव्याचा बाई आवाज येतो, पायी माझ्या जोडव्याचा बाई आवाज येतो. नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभुनी, नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभुनी. आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडूनी. जोडव्याचं मंगळसूत्र कोणी घडविलं, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून. घडवण्यासाठी सोनारहीने आणला शोधून, घडवण्यासाठी सोनारहीनं आणला शोधून. आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून, आई ग माझ्या अंबिकेन दिलं ग धाडून. आई अंबिके अनिक तुझला काय मागावे, सौभाग्याचे लेणे माझ्या जन्माला जावे, सौभाग्याचे लेणे माझ्या जन्माला जावे. हेच मागणे मागते तुला हात जोडूनी, हेच मागणे मागते तुला हात जोडूनी.
आई ग माझ्या अंबेकेन दिलं ग धाडूनी, आई ग माझ्या अंबेकेन दिलं ग धाडूनी. काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, आई ग माझ्या अंबेकेन दिलं ग धाडून, आई ग माझ्या अंबेकेन दिलं ग धाडून. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.